श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तर आज अतिशय महत्त्वाचा विषय आहे. उद्या आहे संकष्ट चतुर्थी आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक गुप्त उपाय करायचा आहे. मुलांवरती विघ्न संकट येणार नाहीत, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायामध्ये खूप यश मिळेल. तर बघा मंडळी, आपण आपल्या मुलांसाठी काय नाही करत, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या जेवणाखावणासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी आपण आपलं आयुष्य पूर्ण त्या पणाला लावत असतो. पण कधी कधी असं वाटतं की माझं बाळ एवढं कष्ट करतं, एवढं मेहनत करते, त्याला यश का मिळत नाही? तर बघा मंडळी, परीक्षेच्या वेळी त्याला सगळं आठवतं, खूप अभ्यास करतो, पण पेपर लिहायला गेलं की सगळं विसरतो. किंवा शिक्षण पूर्ण झाले पण त्याला नोकरीसाठी यश मिळत नाहीये, नशीब साथ देत नाहीये. जर तुमच्या मनातही अशी शंका असेल तर बघा मंडळी, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर बघा, हा नियमितपणे पाठवलेला संदेश आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार आणि ही आहे तिळकुंत चतुर्थी म्हणजेच माघ गणेश चतुर्थी आहे. या दिवशी असा एक दुर्मिळ योग जुळून आलेला आहे जो तब्बल सत्तर वर्षांनी आलेला आहे. ही चतुर्थी आणि त्यात हा विशिष्ट नक्षत्र. तर बघा मंडळी, यामुळे या दिवशी केलेला एक गुप्त उपाय तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करू शकतो. आज मी तुम्हाला असा एक गुप्त उपाय सांगणार आहे जो कोणत्याही पुस्तकात किंवा कोणीही आज सांगितलेला नाहीये. तर बघा मंडळी, हा उपाय पिढ्यानुपिढ्या गुप्त ठेवलेला आहे.
आज अनेक आईंच्या खातीर मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. तर बघा मंडळी, एक एक सेकंद तुमच्या मुलाचं भवितव्य ठरू शकतं. व्हिडिओच्या शेवटी मी एक अशी अचूक वेळ सांगणार आहे, ज्या एक मिनिटात तुम्ही जर हा उपाय केला तर तो कधीच वायाला जाणार नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगणार आहे की कमेंट बॉक्समध्ये ओम श्री गणेशा श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. हे तिन्ही मंत्र नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमच्या मुलांसाठी प्रार्थना ठरू शकते. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, माघ चतुर्थीला कुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. वरद म्हणजे वरदान. या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवरती विशेष चैतन्य रूपाने वावरत असतात. त्यात पाच फेब्रुवारीला गुरुवार आहे आणि गुरुवार हा दिवस ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा ग्रहांचा गुरु आहे, जो शिक्षण आणि नोकरीचा कारक आहे. त्यात पाच फेब्रुवारीला गुरुवार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा ग्रहांचा गुरु आहे, जो शिक्षण आणि नोकरीचा कारक आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देव आहेत. जेव्हा गुरु आणि गणपती एकाच दिवशी प्रसन्न होतात तेव्हा राजयोग निर्माण होतो. जर तुमच्या मुलांच्या पत्रिकेत बुध ग्रह कमजोर असेल किंवा त्याला राहू केतूचा त्रास असेल तर हा दिवस त्यातून मुक्ती मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे.
अनेकदा घराला नजर लागलेली असते किंवा मुलांच्या प्रगतीवर कोणाची तरी वाईट दृष्टी असते. हा उपाय त्यात सर्व नकारात्मक शक्तींना नाश करून टाकतो, संपवून टाकतो. तर बघा मंडळी, आता आपण वळूया प्रत्यक्ष त्या उपायाकडे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही विशिष्ट गरज पडणार आहे. तर बघा, कृपया करून आपल्याला काय करायचं आहे या सर्व गोष्टी मी सांगणार आहे, त्या तुम्ही कशावरती तरी लिहून घ्या. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे शुद्ध हळद, जे भेसळयुक्त नसावी. एकवीस दुर्वांची जोडी ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. दुर्वा तोडताना त्या स्वच्छ जागी असलेल्याच घ्यायच्या आहेत. हिरवे मूग मूठभर घ्यायचे आहेत. हिरवे मूग हे बुद्धीचे प्रतीक आहे. तर बघा मंडळी, आपल्याला एक नवीन कोरा पिवळा कागद, पांढरा कागद जो आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे. त्याला हळदीने पिवळे करून घ्यायचा आहे. अष्टगंध किंवा केसर, लाल दोरा, मौली जो आपण हाताला बांधतो तो. आता तुम्ही म्हणाल हे साधे साहित्य आहेत, पण हे साहित्य वापरण्याची पद्धत आणि वेळ हीच खरी गुप्त गोष्ट आहे. उपाय करत असताना घरामध्ये पूर्ण शांतता हवी आणि कोणालाही टोकू नका, कोणाला वाईट बोलू नका. तर बघा मंडळी, अभ्यासातील प्रगतीसाठी पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ज्या आईची मुलं आहेत, ज्या अभ्यासात कच्चे आहेत किंवा त्यांचे लक्ष लागत नाही, त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर बघा, उपाय दुपारी बारा वाजता करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसा, पिवळ्या कागदावरती अष्टगंधाचे ओम लिहा आणि त्याच्या खाली मुलाचे नाव लिहा. त्यावरती ते मूठभर हिरवे मूग ठेवा. आता तुमच्या मुलाला समोर बसवा. मुलगा लहान असेल तर त्याच्या नावाने तुम्ही करा. तर बघा मंडळी, गणेश अथर्वशीर्ष म्हणा किंवा बाप्पांचे नाव एकशे आठ वेळा घ्या. तो कागद दुमडून मुलांच्या अभ्यासाच्या पुस्तकात ठेवा. तर बघा मंडळी, किंवा कपाटात ठेवलं तरीही चालेल. हा उपाय केल्यावर तुम्हाला आठ दिवसातच तुम्हाला मुलांच्या एकाग्रतेत फरक जाणवेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि अनेक महिलांनी याचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. नोकरी आणि करिअरमधील यशांचा गुप्त महाउपाय. आता बघा, सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ज्यांना नोकरी मिळत नाहीये किंवा नोकरीत प्रमोशन मिळत नाहीये त्यांच्यासाठी हा गुप्त उपाय आहे. तर बघा, हा उपाय रात्री आपल्याला नऊ ते साडेदहा या वेळेतच करायचा आहे. आपल्याला एकवीस दुर्वांच्या जोड्या घ्यायच्या आहेत, त्यात लाल धाग्याची मौली एकत्र बांधा. तर बघा मंडळी, प्रत्येक जोडी बांधताना ग हा शब्द बीजमंत्र म्हणायचा आहे. आता गुळाचा खडा घ्या, त्यात खड्याला तुमच्या मुलांच्या उजव्या हातात अंगठा स्पर्श करा. हे सर्व साहित्य एका तांब्याच्या पात्रात किंवा स्वच्छ ताटात ठेवा. घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला उभे राहून बाप्पांना प्रार्थना करा की माझ्या मुलाच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करा बाप्पा.
दुसऱ्या दिवशी सकाळी हे साहित्य एखाद्या गणपती मंदिरात नेऊन तुम्हाला अर्पण करायचे आहेत बाप्पांच्या चरणी. हा उपाय करताना जर कोणाशीही बोलला नाही तर याचा प्रभाव दहा पटीने वाढतो, म्हणूनच याला मौन उपाय असं देखील म्हटलं जातं. तर बघा मंडळी, उद्या संकष्ट चतुर्थी पाच फेब्रुवारी या दिवशी दुपारी अडीच ते साडेतीन ही वेळ आपल्याला टाळायची आहे, कारण ही वेळ आहे राहू काळाची. पण रात्रीची वेळ अत्यंत शुभ आहे. हा उपाय करताना मनात संशय आणू नका, बाप्पा माझे काम करणारच या विश्वासाने उपाय करा. एक लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत आहात, त्यामुळे आईच्या प्रेमाची शक्ती त्यात मिसळलेली असते. जेव्हा आई कळकळीने प्रार्थना करते तेव्हा देवही प्रसन्न होतात. तिळकुंट दीप हा उपाय. तर बघा मंडळी, नशिबाचे दार उघडण्यासाठी तिळकुंट दीप हा लावला जातो. हा उपाय सहसा जुन्या ग्रंथात आढळतो, पण आजकाल हे उपाय कुणीच करत नाही, कारण हे उपाय आहेत जुने उपाय. तर बघा मंडळी, काय करायचं आहे, माघ चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तिलाच्या तेलाचा आपल्याला सात दिवे तयार करायचे आहेत. पण हे दिवे मातीचे नसून गुळाच्या ढेपेपासून किंवा कणकेपासून बनवलेले जातात. तर गुप्तविधी काय आहे, प्रत्येक दिव्यामध्ये एक एक आपल्याला काळी मिरी टाकायची आहे. हे सात दिवे घराच्या सात वेगवेगळ्या दिशांना मुख्य प्रवेशद्वार ठिकाणी, अभ्यासाच्या खोलीत ठेवायचे आहेत. तर याचा फायदा असा आहे की काळी मिरी घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि गुळाचा दिवा मुलांच्या बोलण्यातील गोडवा हा निर्माण करतो. नाभी स्पर्श विधी. तर बघा मंडळी, एकाग्रता वाढवण्यासाठी हा उपाय केला जातो. आप-, हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. जेव्हा मुलं झोपेत असते काय करायचं आहे,
माघ चतुर्थीच्या रात्री बाप्पाला अर्पण केलेले थोडेसे शमीचे तेल. तर बघा मंडळी, तेल किंवा शुद्ध तूप आपल्याला बोटाला लावायचं आहे. त्यानंतर गुप्तविधी काय करायचा आहे, मुलं झोपलेली असताना त्यांच्या नाभीला आपल्याला घड्याळाच्या दिशेने एकवीस वेळा स्पर्श करायचा आहे आणि मनातल्या मनात ग या बीज अक्षराचा जप करायचा आहे. तर याचा फायदा असा होतो, नाभी हे शरीराचे केंद्रस्थान आहे. या विधीमुळे मुलांचे प्राणशक्ती जागृत होते आणि विसरभोळेपणा दूर होतो. तर बघा मंडळी, ईशान्य कोपऱ्यातील गुप्त कलश काय करायचा आहे, घराच्या ईशान्य कोपऱ्यात आपल्याला एका तांब्याच्या पाण्यात आपल्याला काय करायचं आहे, जो तांब्याचा कळस असतो ना आपला, तर त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. एक सुपारी आणि एक चांदीचे नाणे त्याच्यात टाकायचं आहे. चांदीचे नाणे नसले तरी एक रुपयाचा कॉईन जो असतो तो टाकला तरी चालेल. आता या कलशावर एक नारळ ठेवायचा आहे, ज्याला लाल कापड आपल्याला गुंडाळायचा आहे. तर हा कलश चतुर्थीच्या दिवशी स्थापित करायचा आहे आणि होळीपर्यंत आपल्याला हलवायचा नाही. तर बघा, याचा फायदा असा आहे की हा कलश मुलांच्या बुद्धीची आणि घराच्या लक्ष्मीची बॅटरी म्हणून चार्ज करत असतो, काम करत असतो, जी सतत चार्ज होत राहते. तर बघा मंडळी, नोकरी आणि करिअरसाठी सिद्ध सुपारी आणि सात गाठींचा विधी. तर बघा, आता आपण अशा एका विषयाकडे वळत आहोत जो आजच्या काळात प्रत्येक घराचा प्रश्न आहे, तो म्हणजे आपल्या मुलांची नोकरी आणि त्याचं करिअर.
मुलगा सुशिक्षित आहे, पदवी आहे, तर बघा पण त्याला योग्य संधी जी आहे तर ती मिळत नाही आहे. इंटरव्ह्यूच्या शेवटच्या फेरीपर्यंत जातो आणि तिथूनच परत येतो. असं जर तुमच्या मुलासोबत घडत असेल तर समजून जा की त्याच्या मार्गात अदृश्य राहू आडवा येत आहे. आता हा उपाय मी सांगणार आहे तो उपाय नीट ऐका मंडळी. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक अखंड सुपारी. सुपारी आपल्याला चांगलीच घ्यायची आहे, तुटलेली फुटलेली नसावी. तर बघा आपल्याला त्यानंतर घ्यायचं आहे सिंदूर. सिंदूर हे शुद्ध असावं. तर बघा मंडळी, एक लाल धागा घ्यायचा आहे, मौली धागा घेतला तरीही चालेल. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच उद्या माघ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सहा ते साडेसात या दरम्यानमध्ये बाप्पाच्या समोर बसायचं आहे. एका ताटात ती सुपारी ठेवायची आहे. आता थोडं गंगाजलात सिंदूर कालवून घ्या. सुपारीला लेप लावायचा आहे. सुपारी पूर्णपणे सिंदूर झालेली पाहिजे. सिंदूर लावताना मनात बाप्पांचं रूप आठवा. आता सर्वात मुख्य गुप्त विधी म्हणजे काय, लाल धागा. ज्या धाग्याला तुम्हाला आपल्याला सात गाठी मारायच्या आहेत, पण या साध्या गाठी नाहीत. प्रत्येक गाठ मारताना तुमच्या मुलांच्या यशात जे अडथळे आहेत त्यांचं नाव घ्यायचं आहे. पहिली गाठ मारताना म्हणायचं आहे, मुलांच्या मार्गातील आळस दूर होऊ दे. दुसरी गाठ मारताना म्हणायचं आहे, भीती आणि न्यूनगंड निघून जाऊ दे. तिसरी गाठ जी आहे तर ती बेकारीचं संकट नष्ट होऊ दे. अशा प्रकारे सात वेळा सात वेगवेगळ्या समस्या ज्या तुम्हाला माहीत आहेत त्या बोलून तुम्हाला गाठ मारायची आहे. आता हा धागा तुम्हाला त्या सुपारीला गुंडाळायचा आहे. तर बघा मंडळी, ही सुपारी बाप्पांच्या उजव्या चरणापाशी ठेवायची आहे. पण लक्षात ठेवा, ही सुपारी विसर्जित करायची नाहीये. हाच या उपायाचा खरा चमत्कार आहे. दुसऱ्या दिवशी ही सुपारी एका लहान पिवळ्या रेशमी कापडात तुम्हाला बांधायचा आहे. आणि बघा त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांचे लॅपटॉप बॅग असेल, कामाला जाणारी बॅग असेल किंवा जिथे कामाला जातो तिथे जवळपास ठेवणारी काही वस्तू असेल तर ही तिथे आपल्याला ठेवायची आहे. तर बघा मंडळी, आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या जवळ राहील अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे. जोपर्यंत त्याला नोकरीला हमखास लागत नाही, यश मिळत नाही, तोपर्यंत हे यंत्र आपल्याला त्याच्यापाशी ठेवायचं आहे. त्याच्यासाठी ढाल बनून हे काम करणार आहे. तर बघा, आईच्या काळजातून आलेला एक हात कधीच मोडत नाही. हे देव प्रसन्न होतात. हे दोन्ही उपाय श्रद्धेने करा. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे उद्याच तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सुवर्ण काळाची सुरुवात ठरू शकते. तर बघा मंडळी, बाप्पांच्या चरणी प्रार्थना करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा उपाय तुमच्या इतर नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, ज्यांना हा व्हिडिओ उपयोगी पडेल त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, कमेंटमध्ये ओम श्री गणेशाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. हे मंत्र सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Ganpati Bappa Morya.